कशी वाटते जयराणी तुमची वाटते का? नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर गणेश चतुर्थीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आहे. तर गायुराणी तुम्हाला बघून येऊन लवकर चेअरवर बसली, नाही तर डान्स करत होती. तर हातात खूप सारे पिन घेतलेत मी, सेफ्टी पिन, चेन चेन. आणि आता हा ड्रेस आहे माझा. तर आता मी घालणार आहे साडी. त्यासाठी ह्या पिनाला आणि हे बघू ना, आता इतके पिनं तर ठेवलेत. हा हे मॅच होतोय का नाही कडा बघायचा आहे आपल्याला. तर चला, साडी घालण्यासाठी आता मला किसऱ्या बघा, किसऱ्या. अच्छा, तर आले सोनू पिल्ले आहेत. पिल्लू बघा तिथं अभ्यासाला बसले. दादा हे जाव आहे ना, बनेनवर बसला आहे. आणि ही बघा साडी घेतली, ठीक आहे ही साडी. तर आता मी घालायचा प्रयत्न चालू आहे. किशा बघा, हां, एक किशाचा ड्रेस बघा, घुमर. मेरा कैसे लग रहा है मेरा घुमर? तर स्टँड घेऊ आपण, स्टँड घ्यायचं. सर्वांचे आपले आपले कामं चाललेले आहेत. पाऊस खूप चालू आहे, तुम्हाला दाखवते एक बार पावसाचं वातावरण. चला बाई. हा बाई, हाँ जल हो गए. चलो ठीक है, चलो ठीक है, ठीक है. तुम तो लोग जा, मैं थोड़ा सा बात कर लेती हूँ. मी घालायचं माझा हाफ मूड झाला आहे, कारण साडी घालायची म्हटलं की नाही, ढगाळ वातावरण, पूर्ण बारिश. बघा, ह्या पावसात साडी घालणं आणि गाईला मोठा ड्रेस घालणं खूप चुकीचं आहे. बघू शकता, खूप पाऊस चालू आहे. हे बघा, पावसाचं तर खूप चालू आहे. हे बाहेर निघायचं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. आपल्या गॅलरीत पाणी बघू शकता तुम्ही. पाऊस चालू झाला आहे. आजच व्हायला पाहिजे का असं, तरी पण आपण प्रयत्न करायचं की बघू थांबतोय का पाऊस. ठीक आहे, पण घरात झाडू मारला नाही असं वाटतं मला. सगळं कामं करायला लागतील. पिलून केलं नाही वाटतं काय काम. फरशीवर झाडू झाला. आता ह्या गेटअपवर तुम्ही बघताय, तर थोडं वयस केस टांगून घेऊ. किशू ड्रेसला काय वडत आहे काय माहीत पुरगी तरी. हा फ्रॉक घालायचा म्हणला ना, आता खूप खाली आहे किशाला. हा खूप मोठा आहे, तुम्हाला माहीत आहे. खूप एक, दोन, हे तीन, चार झाले, पाच, हे पाच झाले, आतला हे एक सहा आणि हा सात. सात कपडे आहेत ह्याला. ह्याच्यावर एका वेळ ह्याला उचलणार नाही. आणि छोड दे किसू, लई दमवती पुरगी. इसलिए मामांच्या मा अब बाल टांगते पहले. शांत बैठ. मेरे को बहुत दिन में पहनती हूँ ना, मेरे को नहीं समझ में आता. बघा बघा कशी.
गरमी सुटली किशी ग, शांत रहे. एक मिनिट, तुम्हाला दाखवते. हे बघू शकता, अजून मी काय बनलेली साडी म्हणजे पूर्ण घातलेली नाही, फक्त फक्त पिन लावलेलं आहे. तुम्हाला फक्त हा एरिया म्हणजे ह्या साईडचा आणि मागच्या साईडचा दाखवते. म्हणजे साडीला आपण फॉल लावलीच नाही, मी विसरली. या बाजारात फॉल आणायला होते ना, बघितलं नाही. चला, पहिली बार मी व्हिडिओमध्ये दाखवते, ठीक आहे, साडी कशी घातली. मी साडी जास्त करून घालत नाही, पण ह्या चुन्नट आहेत ना, सगळे व्यवस्थित आहे. पिलून पण पकडलेली. आता काठपदराची म्हणलं की असं होणारच आहे का नाही? हे बघू शकता तुम्ही. इथं म्हणजे हे व्यवस्थित आलेलं आहे, आहे का नाही? जे हे आहे टाईट मग का नाही हे.
ताई नाही बोलते, मावशी बोलते.
हां, तर आता तुम्ही वर करा. हे बघा, रुक जाय. ही खूप छान आहे साडी पण अशी वाटते. मागं बॅक गळा बघा. थांबा, मी दाखवते. ही आहे ना ब्लाऊज, खालीच आहे पण लूज, अजून टाईट केलं तरी लूजच आहे. जावई बापूंनी पिछे हे दोरी बांधली, कशी बांधली काय नाही. तर चला, आता मी पिन लावत आहे. जशी मला येते तशी घालते, पण हे साईडचं जे आहे ना हे खूप छान आलेलं आहे. हे बघू शकतो इथपर्यंत काय. आणि हे मला हेच जमायचं नाही पहिलं. मी म्हणायची कशी घालते कशी घालते अशी छापून. हे आहे ना, बघू शकता, ही मला हेच कळायचं नाही की कसे म्हणजे हे घालते ते साडी, हेच कळत नव्हतं. आणि इथं पिन लावलेली आहे, ठीक आहे. हे बघू शकता तुम्ही, इथं पिन आहे सगळी, म्हणजे आपण आपली ओटीचं पोट आहे ना हे ते. आणि काय दिप्या, तू नजरेनं चांगल्या नजरेनं पण व्हिडिओ बघत नाही, तुझी नीच हरकत थांबत नाही. तर हो का, राजश्रीच्या लग्नातला पकडलंय तरी पण असं लूज आहे, काय नाही, पण हाय फिनिशिंग आहे. मी शिवलेला आहे, काय राजश्रीनं पण हात लावलेला आहे ह्या साडीला.
आता पिना करते, ठीक आहे. तर खूप छान वाटते मला. हे जे मी शिकले ना, हे हे साडी घालायचं शिकले ना, ते मला खूप आवडतं. आत्ता वर पाय करायला लागली. हे जे मी शिकले ना, हे मला याचं नाही. तर ही माझी मी शिकलेली आहे. मी कधी साडी घालत नाही, तुम्हाला माहीतच आहे. ह्याच कारणी घालत नाही, कळत नव्हतं कसं घालायचं, काय घालायचं. तर आता पिन लाव की कहाँ चली गई मेरी पिन?
सबकी कहाँ गिर गई फिर?
कुठून वडून लावते. मुलं आता अभ्यासाला बसलेत ना. थांबा. तर दादाने पिन लावलेली आहे. मागं बघू. हां, लावली. माझ्या सोनीनं लावलेली आहे. जावई बापू आपले काम करत आहेत. दादाने पिन लावलेली आहे. बरं, एक मिनिट, लांब थोडी ठेव. आता आपण मेकअपसाठी, अरे यार, काय करू सांगा बरं. असं आता ठीक आहे. अजून खूप काय आहे. हे वर चाललेलं आहे. थांबा. ठीक आहे ना आता? आता मग चाल जे काय दाखवते सारखं. मी पण आरसा नाही तुमच्यासाठी म्हणून मी हिथंच आहे. ठीक आहे. आरसा नाही घेतलेला इथं. आरशाच्या रूममध्ये गेलीच नाही मी. तर बघू शकता तुम्ही. हे बघू शकता खालीपर्यंत. एक हां, इथपर्यंत पदर घेत है ना. पाऊस आहे, एवढं करून पण काय. तर आता मेकअप करायचा आहे. मेकअप करायला काय काय घेतलं आहे? काय नाही, लिपस्टिक आहे, शेंदूर आहे, एक क्लेचर आहे. क्लेचर तर सगळं तोडलेलं आहे आणि फक्त हे क्रीम लावणार आहे. ती पण संपली, गायीने संपवलेली आहे जोडी. तर हे बघू शकता, हे क्रीम.
एवढी त्याच्यावर काय लावणार नाही मी, ठीक आहे. हे स्पंज आहे, जिथं आपल्याला वाटतंय की स्पंजची मी मदत घेणार आहे. एक मिनिट. तर हलकंसं वाटतंय ना, थोडंसं पाण्यात ओलं करायचं. जसं हे आहे पाणी, हे बघ, असं ओलं करायचं. असं आपल्याला वाटतंय ना, ह्याची मदत घ्यायची, ठीक आहे. पाणी आहे तर आयब्रो पेन्सिल जिथं वाटतंय तुम्हाला हे असं जास्त लावायचं नाही, ठीक आहे. आयब्रो पेन्सिल आहे, 5-10 रुपयाला मिळून जाते, ठीक आहे. हां, जास्त नाही, कारण ते आपण मेकअप करतो ना थोडंफार. मी दुसरं काय नाही, ते एकच लावलेले आहे. हां, सनस्क्रीन वगैरे ना. क्या हुआ? ए इधर आ. किशी किशी लई दमवते तिच्या. आ, इधर आ, इधर आ. परत लावते थोडा वेळ. आता थोडंसं लिपस्टिक हे, एक मिनिट. लिपस्टिक लावताना हमेशा का नाही लिपस्टिक आपण लावतो इथं व्ही शेप, कारण माहिती आरसा नाही म्हणून मी गेले. आणि जी ब्रश असतं का नाही, तुम्हाला ह्या पेन्सिलनं दाखवते. इथून असं घ्यायचं आणि इथून असं घ्यायचं, परत हे करत जायचं. पहिल्यांदा हिथं आहे ना, इथं व्ही शेप द्यायचं, ठीक आहे. लिपस्टिक लावताना हे असं असं द्यायचं आहे आणि हे असं, म्हणजे इथं व्ही मधी मधोमध, होटाच्या मधोमध वरच्या व्ही शेप द्यायचा आहे. तर माझा हा खूप सुंदर आहे लिपस्टिक, पण ह्याच्यात दिसतंय तुम्हाला, ठीक आहे. तर आता इथं आरसा नाही ना तुमच्यासाठी, सिंदूर लावून येऊ, सिंदूर लावून येते है ना थोडंसं. तर सिंदूर लावून रेडी आहे, तुम्ही बघू शकता सिंदूर, ठीक आहे. आता मी कुठे गेलं माझं ना, मोठ्या मोठ्या थोड्या टिकल्या पाहिजे होत्या आपल्या चंद्रू बिंद्रू. हे गजरा वगैरे काही मी लावणार नाही, कारण पावसाची एवढा आहे. आज मी अशीच केली असती, तुमच्यामुळे फक्त. जयू साडी घालत नाही, जयू अशी करते तशी करते, म्हणून मी चंद्रकोर लावते, ठीक आहे. त्यामुळं साडी घातली बघा अशी. थांबा, हे आहे, मी आरशात बघून येते. तर चंद्रकोर लावली मी, कारण साडीला घातलंय पण लय म्हणजे लय त्रास होतोय. आणि मला ना साडीवर फक्त असा क्लेचर तरी आवडेल, नाहीतर हे असतं ना इथून दोन्ही साईडला इथून इथून असं घ्यायचं, असे क्लेचर नाही माझ्याकडे, ठीक आहे. हे एक हे सगळ्यांना साड्या आवडतं आहे ना, असं आवडत का नाही? कसं वाटतंय? थांबा एक मिनिट, आपण ट्राय करू. आता केस विचारते. आ इधर आ जाओ. गाय ना काय नाही, तुम्हाला माहीत आहे किती वेळ झुमरू दाखवले, कितीतरी दाखवले, सगळं तोडून ठेवते, किती पण करा. आणि असं वाटतं ना त्याच्यापेक्षा काय मोठं आहे आपलं, जाऊ दे. आणि पर्पल गोल्ड सगळे होते, आता ह्याच्यात गोल्ड आणि येलो मिक्स आहे. हां थांबा, मी एक बार ट्राय करून येते. केसांचा वेगळा थोडासा हर्षात नाही ना माझ्याकडं, मागच्या साईडचा तुम्हाला दिसेना. थोडंसं एक कंगा करीन मी अशी व्यवस्थित. कसं वाटतंय? थोडंसं अजून कसं वाटतंय? हे बघ, थोडंसं नाही, गोल्ड आहे, मिक्स आहे गोल्ड. तर कशी वाटते जयू? आणि ती कुठे गेला कडा? एक मिनिट, इथं फॅन लावलाय, घेऊन गेली. पिलू पिलू मेरा चुडी लेके आ गई, देखो जल्दी. तर ही चुडी काढते, एक सिंपल सी घालते ना. कशी वाटते जयराणी तुमची? वाटते का महाराष्ट्राची क्वीन? तर हा खूप मोठा आहे माझा, म्हणजे ब्लाऊज ले गई ती ना रुख.
हाँ.
हां, आता एका हातात वॉच घालते, घड्याळ मिक्स आहे, रेड ग्रीन गोल्ड आणि व्हाईट, हे मिक्स होऊन जाते ना. तर आता तुम्ही थोडंसं लांब बसा, नथ घातली असती. आता एक काम राहिलं की अजून. किशाला पण तयार करते. पाऊस आहे, मला लई उशीर लागतो म्हणून मी. कशी वाटते? वाटते का छान? बघू शकता, गोल गोल फिरते. आणि इकडं चेअर लावते, तुम्हाला पाय दिसत नसेल ना. तर बघा, पहिल्यांदा घातलेला आहे म्हणून तुम्हाला दाखवते, असं काही नाही. जी साडीचं मेकअप करणं मला खूप येतं, पण मेकअप ठीक आहे, एवढं पाऊस आहे धुवून जाईल आहे का नाही, फाउंडेशन वगैरे. आता घरातलं थोडं काम करते, पण केसांचा ठीक आहे का ते थोडंसं का नाही इथं केलं की चांगलं दिसलं असता. गजरा आहे, नको आपल्याला गजरा फिजरा आहे ना. तर कशी वाटते हे तर थोडंसं का नाही ब्लाऊज ओढते, लूज होते ना ब्लाऊज.
पोटच दिसत नाही, लय बाय पोट. तसल्या दलिंद्रियाच्या तोंडावर असं मारायला पाहिजे ना. जेवढ्या आपण बहिणी आहेत, त्या लेडीज जेवढ्या ती घाण नजरानं बघतो ना, तुला चोपूनच काढते बघ. तिथं असलेली पाहिजे होती ना. राजश्रीचा धीर नसता ना, तुला धुवूनच काढलं असतं बघ. आज गणपतीच्या दिवशी पण मला चिड येते. माझ्या कपड्यावरनं बोलणारा माझा नवरा, माझी सासू, मला कोण बोलत नाही. आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीमधून एवढं बघते, ते कोण बोलत नाही. मला फोन करून सांगतो की मी सगळे व्हिडिओ बघतो आणि माझ्या दिराला सांगतो, आम्ही बघत नाही, गावातली बघतात, लाज वाटते का मला? 10 वेळा म्हणतो, आम्ही बघतो सगळे, एक व्हिडिओ चुकवत नाहीत, मुलीला बघतो, सारखंच बोलतो आणि तिथं असं खोटं बोलतो. काय माणूस आहे दलिंद्रा कुठला. राजश्रीचा धीर नसला ना, असं चापाट लावलं असतं ना, तो संतोष एक बसवतोय मला, राहून दे सोड, राहून दे बसवतोय. नाहीतर ते दाजी दाखवते इंगा खतरनाक. तर चला, गरमी खूप, लय लेट झालंय, 6:45 वाजले तरी कुणी नाही, पाऊस थांबना झालाय, त्यामुळं काही नाही आहे का नाही. एक मिनिट पाणी पेले, खूप गरमी आहे. तर चला, पाऊस खूप आहे, काय करू, जायचं का नाही तीच ठरले. पूजे साहेब येणार होते, बसले, येणार ती म्हणते की पाऊस खूप आहे, तू जाऊन. आता मग मी गावीला कशी घेऊन जाणार, छत्री घेऊन बघते आहे का नाही. एका ताईला फोन पण करते आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.